नमस्कार, माझे नाव कांबळे सृष्टी अन्नारा आहे. मी G N M first year या वर्गामध्ये शिकत असून मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तरी आपण ही माहिती ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर. ज्या काळात या विश्वामध्ये अशांती, हिंसा, अधर्म आणि अंधश्रद्धा यांचा प्रचंड स्तोम माजला होता, त्या काळात विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्या कुशीतून हे हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य संकल्पक मा जिजाऊ या मातीत जन्मणारा जर प्रत्येक मावळा उठून उभा राहिला तर अख्खं हिंदवी स्वराज्य उठून उभं राहील, ही संकल्पना तळागाळापर्यंत पोहोचविणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, ज्यांच्यामुळे हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं आणि ज्यांच्या विचारामुळे अख्खा महाराष्ट्र घडला, असे छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या बत्तीसव्या वर्षी मृत्यूशी झुंज देणारे आणि जगातील सर्वोच्च राजे म्हणजे छत्रपती संभाजीराजे. मुलींच्या शिक्षणासाठी, स्वातंत्र्यासाठी आणि समतेसाठी आयुष्यभर झटणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. शिक्षणाच्या आद्यदेविका सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकर. कसा असेल तो काळ? ते म्हणतात ना की रात्र जेवढी जास्त काळोखी असेल, उगवणारा सूर्य तितकाच प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्रांच्या अवस्थेमध्ये किड्या मुंग्यांपेक्षाही बेकार अवस्था असताना समाजाची व्यवस्था बदलवण्यासाठी एक दीपज्योत जन्माला आली, ते म्हणजे ज्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज आपल्या देशाची व्यवस्था चालते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रेत लेकरांचे घेऊन खांद्यावरती कशी राहिली ती माय, प्रेत लेकरांचे घेऊन खांद्यावरती कशी राहिली ती माय, सारे जगाचे पोषण करणाऱ्या त्या भीम दुधावरची ती साय. कारुण्याचा झरा दीन दलितांची आई, कारुण्याचा झरा दीन दलितांची आई माता रमाई. अशा तमाम महापुरुषांना आणि महामातांना प्रथमतः मी अभिवादन करते आणि माझ्या माहितीस सुरुवात करते. युगायुगाचा काळोख संपला होता, युगायुगाचा काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा प्रज्ञासूर्य जन्मला होता. ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, आकाशाची उंची आणि समुद्राची खोली मोजता येत नाही, अगदी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य शब्दात सांगणे अशक्यच आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू गावामध्ये भीमराव जन्माला आले. त्यांचा जन्म शिक्षणापासून आणि विकासापासून दूर असलेल्या एका समाजात झाला. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मारहाणी स्वीकारावी लागली, पण यामुळे खचतील ते बाबासाहेबच कसले. त्यांनी या संघर्षातून अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठरविले आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एक मात्र हत्यार आहे हे त्यांनी फार लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जे घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रचंड कष्ट केले आणि त्यांनी अमेरिकेतील थेट कोलंबिया या विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली आणि त्या आणि त्या शिक्षणाचा त्यांनी वापर आपल्या देशातील शोषित लोकांच्या समूहास एकत्रित करण्यासाठी केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्ही तर शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची, व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल तयार केले आणि त्यामध्ये स्त्रिया स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क जातीभेद, अस्पृश्यता निवारणासाठी कार्य केले. महाड येथे चौदा तळाचा सत्याग्रह केला. नाशिक येथे काळाराम मंदिरासाठी संघर्ष केला. अनेक शैक्षणिक संस्थांची स्थापना केली. पण त्यांच्या कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधान. आज आपला देश ज्या नियमानुसार चालतो त्या भारतीय संविधानामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा होता. असे हे भारता भारतीय कायदे भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समाजसुधारक, जागतिक दर्जाचे अर्थतज्ज्ञ, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बुद्धवासी झाले. शेवटी या महामानवाला अभिवादन करून एवढेच म्हणेन, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म जरी घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.